नमस्कार मंडळी, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. गेल्या व्हिडिओमध्ये नागरी उठाव स्वराज्य या मालिकेखाली नागरी उठाव या विषयावर मी बोललो होतो, आपल्याशी संवाद साधला होता. त्यातले एक दोन मुद्दे अनावधानानं सुटले होते, त्यांचा थोडासा उहापोह करतो आणि मग आजच्या विषयाला. आजचा विषय थोडासा वेगळा आहे, कलाक्षेत्राशी निगडीत आहे. खरं तर ते माझे विषय नव्हेत आणि ह्या चॅनलला अनुसरूनही नाही आहेत, पण तरीदेखील थोडीशी संलग्नता इकडं असल्यामुळं मी त्याच्यावर थोडंसं भाष्य करतो आपल्याशी. दोन मुद्दे हे राहिले नागरी उठावामध्ये. आत्ता सध्या आपल्याला प्रकर्षानं भेडसावणारा मुद्दा म्हणजे जे सार्वजनिक ठिकाणी जे डॉल्बी यंत्रणा वगैरे लावल्या जातात, नेमकं तो त्याच्याबाबत आपण खरोखर सगळ्यांनी अगदी अलर्ट राहून <clears throat> मध्यंतरीच्या काळामध्ये पुण्यामधले खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचे व्हिडिओ मी पाहिले आणि त्यांनी जे इनिशिएटिव्ह घेतलं, ॲक्च्युली त्यांनी जो पुढाकार घेऊन स्वतः, कारण यंत्रणा मी म्हणतो या सदराखाली या मी सांगितलेलं आहे की आपल्या यंत्रणा ह्या सुस्त झोपलेल्या असतात, त्यांना स्वतःचं काम काय याची नेमकी काही दखल घेण्याची काडी मात्र त्यांना आवश्यकता वाटत नाही. ते पुढेही ह्या भागात थोडासा त्याचाही पुढच्या सदरामध्ये थोडासा उल्लेख करतो मी, पण तो एक झाला. आणखी दुसरा प्लास्टिकचा जो अनिर्बंध आपल्या इथं वापर होतो आहे सरळ हातानं ऑनलाईन मार्केटिंगच्यामुळं, ऑनलाईन ऑर्डर्समुळं फार प्रचंड प्रमाणावर प्लास्टिकचा जो एक वहन होतं आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. आणि असं म्हटलं जातं की आता आपण जे घरामधून जे वेस्ट डिस्पोजल करतो ते रिसायकल करतात असं म्हटलं जातं, पण ह्या व्यतिरिक्त देखील आपल्याला, मी जसं रस्त्यांसंबंधित भागामध्ये म्हटलं होतं की प्लास्टिक दोन्ही बाजूला रस्त्यावर दिसायला लागलं की आपण ओळखावं एखादं गाव आलं म्हणून. तर अगदी दोन मी व्हिडिओ बघितले, त्याचा कदाचित एकाचा उल्लेख मी मागच्या भागात केला होता, जपानमधला आणि चीनमधला. विशेषतः जपानमधलं एक खेडं आपल्या एका ब्लॉगरनं दाखवलं, अगदी छोटंसं खेडं आहे, त्याला तो प्रांत माझ्या नेमकं त्याचं नाव माझ्या लक्षामध्ये नाही आता सध्या, पण आहे या परिस्थितीमध्ये त्यांनी जशी घरं तिथं होती त्या परिस्थितीमध्येच स्वच्छता ठेवायचा आणि रस्ते चांगले करण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं. हे आजच्या दुसऱ्या मुद्द्याशी संलग्न आहे. कॉरिडॉर या नावाखाली आता सध्या आपल्या इथं जो मोकाट प्रकार चालू आहे, मी पूर्वीच्या धार्मिक ठिकाणांच्या बाबतीतल्या भागामध्ये हे मी गोष्ट बोललो होतो की त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती काय, त्या काळात ज्या काळामध्ये ते मंदिर किंवा ते धर्मस्थळ उभं केलं गेलं त्यावेळेला त्यांनी केलेलं सर्वे त्या काळातला असेल आणि त्या त्या काळामध्ये केलेला अगदी गूढ अगदी अभ्यास असेल, खोलवर जाऊन अभ्यास केलेला असेल, त्या सगळ्याचा परिपाक म्हणून ते मंदिर किंवा ते तीर्थस्थळ आपल्याला दिसतं. जर आपल्याला सुधारणाच करायची आहे तर आजूबाजूच्या परिसरामध्ये फार तर करावी, जिथं पार्किंग वगैरे ह्या गोष्टी आजच्या काळानुसार गरजेच्या आहेत. मूळ स्ट्रक्चरला कुठेही बाधा येऊ देऊ नये ह्याच्यासाठी हा तिसरा मुद्दा आजच्या ह्याचा म्हणायला हरकत नाही की डॉल्बी ध्वनिक्षेपक यांच्यावर कुठल्याही प्रकारचे असोत, कुठल्याही प्रकारचे ध्वनिक्षेपक ज्यांनी इतरांना त्रास होतो आवाजानं, ते भलेही 90 डेसिबल असो अगर नसो, मला माझ्या घरामध्ये शांतता हवी, त्यासाठीच तर माणूस आपलं घर वगैरे उभं करतो. मग ते नागरी वस्त्यामध्ये असेल किंवा थोडंसं आउटस्कर्टला, थोडंसं गावानजीक असेल, कुठेही जरी असलं तरी इतर कुणाच्या जॉयसाठी, तथाकथित आनंदासाठी, बीभत्स आनंद म्हणाल पाहिजे खरं तर, माझी शांतता ही डिस्टर्ब होता कामा नये. आणि तो सेन्स आपल्या इथं नाही, सिविक सेन्स आपल्या इथं काडीमात्रही नाही आहे, हे मात्र दुर्दैव आहे. सार्वजनिक ठिकाणी गेल्यानंतर मंदिरात देखील आपले मंडळी ज्या पद्धतीनं विशेषतः जिथं अन्नछत्र असतात त्या ठिकाणी अशा पद्धतीनं झटतात एकमेकाबरोबर की आपण दर्शनाला आलो आहे काय कुस्तीच्या आखाड्यामध्ये आलो असा संभ्रम निर्माण होतो. तेव्हा हे जे आहेत प्लास्टिक, ते ध्वनिक्षेपक, आपली शांतता भंग न होऊ देणे याविषयीच्या ह्या गोष्टी, आणखीन सुस्वच्छता, सुनियोजितता आणि धार्मिक स्थळांच्या आजूबाजूचा परिसर हा फक्त मूळ स्ट्रक्चर तसंच ठेवून बाकीचे अगदी अत्यावश्यक असेल तिथं रस्ता पक्का बांधावा. कारण मी जसं मागच्या भागामध्ये, नागरी उठावाच्या भागामध्ये म्हटलं होतं की अमर्यादपणानं नैसर्गिक संपत्तीची लुटमार आता होते आणि ते काही वर्षांमध्ये पुढच्या पिढ्यांना हे निश्चितच हार्मफुल आहे. ह्या गोष्टी फारशा त्यांच्या अनुकूल नाही आहेत त्यांच्या नैसर्गिक पद्धतीनं राहण्यामध्ये. तेव्हा त्या दृष्टीनं आपण निश्चित याच्यावर विचार करायला हवा. तर हे झाले मागच्या भागातले काही नजरचुकीनं राहून गेलेले मुद्दे. मी मागच्या भागामध्येच म्हटलं होतं, social media संबंधितल्या भागामध्ये म्हटलं होतं की जो एक प्रकारची जी काय काय म्हणता येईल त्याला, म्हणजे निर्ढावलेपणा म्हणा किंवा मनाचा फारसा कुठं अंमल नसलेल्या असे प्रकार, बुद्धीचा, मनाचा म्हणण्यापेक्षा, जे आपण कुणासमोर उभे आहोत, काय बोलतो आहोत, समोरची व्यक्तीचं ज्ञान काय आहे, त्यांचे विचार नेमके काय आहेत, त्याचा प्रत्यंतर ताबडतोब आपल्याला आलं, दुर्दैवानं आलं. ते यायला नाही पाहिजे होतं खरं तर, ते फार लिमिटेड मर्यादित मंडळींपुरतं राहायला पाहिजे होतं. पण तो जो लहान मुलगा अमिताभ बच्चन यांच्यासमोर KBCमध्ये बसला होता, खरं तर त्यांनी देखील या गोष्टीवर विचार करावा की हे लहान मुलांचे kbc ठेवावेत का नाही. खरं तर kbc ठेवावेत का नाही हा मूळ मुद्दा आहे, पण कारण अशा पद्धतीचे तिथं जाणारे बरेचसे लोक मी बघितले की स्वप्नांची पूर्तता मी करायचं वचन आईला दिलं आहे किंवा ह्या हॉटसीटपर्यंत पोचलेल्या व्यक्तीच्या मुळं इतरांना अमुक होणार आहे वगैरे. रेडीमेड पैशावर आपण दृष्टी ठेवून आपले प्लॅनिंग बनवणार, आपल्या आयुष्यातल्या गोष्टींचं साध्यता ठरवणार, कुठला म्हणजे हे लॉजिक आहे मला हे काय कळत नाही. असो, पण त्या मुलानं ज्या पद्धतीनं दुरुत्तरे दिलेले आहेत हे मोठं लेसन आहे. ह्याच्या विरुद्ध उलट पक्षी देखील काही मला मराठी एका शाळेतल्या त्र्यंबकेश्वरमधल्या एका शिक्षकांचा व्हिडिओ मिळाला. अप्रतिम त्या माणसाचं डेडिकेशन होतं खरोखर. आणि मी तो सगळ्या मित्रपरिवारांमध्ये माझ्या सर्क्युलेट देखील केला होता, अतिशय गौरवानं आणि आनंदानं केला होता. असाच एक व्हिडिओ एक हरियाणवी मुलगा आहे, तो आता सध्या चीनमध्ये फिरतो आहे.
तिथल्या एका प्रांतामध्ये एका शाळेमध्ये गेला होता तो आणि किती अप्रतिम पद्धतीनं आपण आपल्या सिलेबसवर वगैरे चर्चा करतो. अमुक तो मी देखील शैक्षणिक भागांमध्ये या गोष्टीवर बोललेलो आहे. खरोखर त्या गोष्टीचं प्रत्यंतर त्या हरियाणवी मुलाच्या त्या ब्लॉगमध्ये मला आलं, पाहायला मिळालं. कारण चीनमधल्या आपल्या अरुणाचल प्रदेशला लागून पलीकडे चीनच्या हद्दीमध्ये ती एक शाळा होती आहे, म्हणजे सध्या देखील आहे ते. आता नुकताच त्याचा मला वाटतं महिन्याभरात पूर्वीचाच काहीतरी व्हिडिओ आहे तो, 15 दिवसापूर्वीचा असेल. इतका सुंदर पद्धतीनं ते शाळेचं नियोजन आहे. आजूबाजूला अतिशय छान वनराई आहे. परत हे दुसऱ्या गोष्टीचं प्रत्यंतर आलं. आपण चीनमधल्या डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट म्हणतो, तिथं इमारतीमधून जाणारी ट्रेन वगैरे वगैरे या गोष्टी आपण ह्यांनी दैदिप्यमान आपण समजतो या गोष्टी, पण तसं नाही आहे. त्यांनी त्या डोंगरामध्ये बसलेल्या अरुणाचलच्या अगदी जस्ट पलीकडच्या बाजूला, त्या डोंगरराईच्या पलीकडे ते गाव वसलेलं आहे. आणि तिथेही असे, मगाशी मी जपानचा जो उल्लेख केला एका भागाचा, तो दुसरा मुलगा होता. ह्या खेडेगावामध्ये सुद्धा तिथले रस्ते अतिशय सुबक होते, ड्रेनेज व्यवस्था होती, सोलर लाईटची सोय होती. आणखीन त्या गावामध्ये त्यांच्या गरजानुसार कामाला येतील, म्हणजे वैरण आणणे किंवा एखादं शेतामध्ये तयार झालेलं उत्पादन पोचवणे मोठ्या भागामध्ये किंवा दुसऱ्या भागामध्ये, ह्याला अनुकूल असतील अशाच गाड्या त्यांनी डेव्हलप केल्यात तिथं. हे बघायला खूप छान वाटलं, अक्षरशः छान वाटलं. आणि त्या गावामधनं सहज पादचारी जात होते, काही लोकांना विश्रांतीचे स्थानं निर्माण केलेले होते. आणि खरोखर तिथं ते थोडेसे वयस्क लोक तिथं बसून एकमेकाशी सुसंवाद साधत होते. आणि हा मुलगा जिथं जात होता त्याला अतिशय प्रेमानं आणि आनंदानं त्या शाळेमध्ये तर विशेषतः ती मॉड्युलर स्कूल होतं अक्षरशः, ते अगदी अप्रतिम पद्धतीनं बांधलं गेलेलं स्कूल होतं. पूर्ण त्याचं स्ट्रक्चर सगळं वुडन होतं, लाकडी याच्यामध्ये निर्माण केलेलं होतं, भूकंपरोधक होतं स्ट्रक्चर ते. आणखीन मुळं आजूबाजूला वनराई होती, झाडं तशीच्या तशी ठेवलेली होती शाळांमध्ये बाजूबाजूला. आणि त्या गावामध्ये ज्या लागणाऱ्या दैनंदिन गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी संबंधितच प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जात होतं त्या शाळेमध्ये. हे सगळ्यात महत्त्वाचं, प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जात होतं. थिओरॉटिकल आपण इतिहास शिकवा, मग इतिहासामध्ये कुणी कुणाचा पराभव केला, लोकमान्य टिळकांनी चालू केला का नाही गणेशोत्सव वगैरे असल्या काहीतरी फालतू गोष्टी तिथं काय दिसल्या नाहीत. कारण त्यांनी पुस्तकंही दाखवली तिथली. पुस्तकामध्ये त्यांच्या कल्चरचे भाग दाखवले ते त्यांनी जास्त, की त्यांचं ट्रॅडिशनल पारंपरिक त्यांची संस्कृती काय आहे.
आणि चीनमध्ये खरोखर आपल्या इतकीच जवळजवळपास थोडी नवीन असेल पण आपल्या इतकी जुनी संस्कृती आहे ती, त्यामुळे सांस्कृतिक वारसा निश्चित आहे. काही युरोपियन ब्लॉगर त्यांच्या इथल्या व्हॅल्यूजविषयी बोलतात त्यांच्या ब्लॉगमध्ये, त्याचं मात्र मला खूप आश्चर्य वाटतं. युरोपियन values म्हणजे हा विषय अजून समजायचा आहे, कारण जे आपल्या डोळ्यासमोर चित्र आहे आणि त्यांचा इतिहास बऱ्यापैकी आहे. काही स्ट्रक्चर्स, ग्रीसमधली काही स्ट्रक्चर्स जर सोडली तर इतर गोष्टींचं कल्चर कशामध्ये, कल्चर कशाला म्हणतात मुळात, संस्कृती कशाला म्हणतात, जे तिथल्या अनेक वर्षांमध्ये, सहस्त्र वर्षामध्ये असं म्हणेन मी, काय प्रकारची कालगणना करण्याची पद्धती होती, भौगोलिक स्थिती काय होती, तिथल्या भौगोलिक गरजा काय होत्या, त्याप्रमाणे तिथं नागरी वस्त्या कशा वसल्या गेल्या, त्यांना सोयीसुविधा कशा पुरवल्या गेल्या, आणि ह्या सगळं होत असताना आपल्या त्या प्रांताच्या सुरक्षा व्यवस्था कशा निर्माण केल्या, कारागिरी कशी निर्माण केली आणि आपल्या लोकांना इथं कारागिरी करणाऱ्या बाहेरून काहीतरी मिळावं, परकीय चलन मिळावं, व्यापार व्हावा, ह्या दृष्टीनं काय काय स्टेप्स घेतल्या गेल्या होत्या, काय काय पद्धतीचे आडाखे बांधले होते किंवा त्याचं चलनवलन केलं होतं, कार्यान्वयन केलेलं होतं. ह्या गोष्टी, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे संस्कृती ठरते. आणि शेवटी व्यक्ती ते राहत कसे होते, समरप्रसंगात त्यांचं वागणं कसं असायचं, अशा अनेक गोष्टी, अनेक पैलू सांगता येतील संस्कृतीवर. असो, तर संस्कृतीचा जो विषय निघाला आहे तर एक आनंदाची गोष्ट म्हणजे जाता जाता मी गेल्या भागामध्ये जे म्हटलं होतं की manache shlok नावाचा जो चित्रपट येतो त्याला आपण विरोध करायला हवा. सुदैवानंच म्हणायला पाहिजे, पश्चात बुद्धीनं तरी निदान जे कोणी संबंधित आहेत त्या चित्रपटाशी त्यांनी नाव बदलायची तयारी दाखवली. पण शेवटी प्रश्न असा आहे की मुळातच आधी इतकी तरी माहिती असताना असं नाव ठेवलं गेलं का? जे आपण म्हणतो, काही परदेशात जाणारे ब्लॉगर वगैरे सांगत असतात आपली संस्कृती त्यांनी पोचवली, आपल्या संस्कृतीचं विकृतीकरण त्यांनी पोचवलं बऱ्याच अंशी. आणि हे सगळे मनी ओरिएंटेड लोक आहेत. ह्यांना तुमच्या संस्कृती, तुमचे ठेवे, वगैरेबाबत यांना कोणत्याही प्रकारची काहीही आत्मीयता नाही आहे. यांची दर्शन संस्कृती मी मागं म्हटल्याप्रमाणे दर्शन संस्कृती वेगळी आहे आणि आतली संस्कृती वेगळी आहे, पडद्यामागची संस्कृती वेगळी आहे. हे वारंवार आपल्याला दिसतं. जे वयाची 70 वगैरे उलटलेली मंडळी आहेत, ज्या राज्यसभेच्या सदस्य आहेत, दुर्दैवानं एका पार्टीच्या अनुकंपेमुळं त्यांना मिळाली, त्यांची वर्तणूक जनतेमध्ये, पब्लिकमध्ये त्यांची वर्तणूक कशी असते, हे धडे द्यायला तुम्ही तिथं आतमध्ये जाता. म्हणजे थोडक्यात काय, पदलोलुपता यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे अन्य कशापेक्षाही. आणि पैसा, दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा. तर ह्या 2-3 मुद्दे ह्याच्याविषयी झाले. त्याचबरोबर आजकाल आपल्याला अनेक ठिकाणी मालिकांविषयी मी बोललो होतो जेव्हा संस्कृतीचा भाग होतो, जे पडद्यावर दाखवलं जातं, अगदी यामध्ये न्यूज चॅनेल्ससुद्धा दुर्दैवानं आज तागायत आपल्याला आता अलीकडच्या काळामध्ये ह्या गोष्टी थोड्या थोड्या काही त्या क्षेत्रात काम केलेले तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्या बोलण्यामधून आपल्याला कळतं की माघारी काय चालत होतं. त्यामुळं तशी काही गोष्टी किस्से अगदी उघड आहेत, पण इतके मोठे सेटअप असताना, इतक्या मोठ्या यंत्रणा असताना, इतकी मोठी टीम असताना, ती भली प्रिंट स्वरूपामध्ये असेल, छापील स्वरूपात असेल किंवा आजच्या काळामध्ये आता डिजिटल स्वरूपामध्ये असेल, इतक्या मोठ्या यंत्रणा उभ्या करून शेवटी ह्या मंडळींनी दाखवले काय आपल्याला आत्तापर्यंत? वाद, तंटे आणि ह्या मंडळींचे जे जे तथाकथित लोकप्रतिनिधी आपण म्हणतो त्यांचे वाद आणि त्यांच्यातल्या परस्परांमधले शत्रुता, कटुता, मात केली, षटकार ठोकला आणि गरजले, कडाडले वगैरे वगैरे, किंवा मास्टर स्ट्रोक मारला वगैरे वगैरे, ह्या गोष्टींसाठी ह्यांनी उभ्या केल्यात गोष्टी ह्या सगळ्या. आज भारतामध्ये आज देखील बऱ्याच अंशी तुमचा जर 24 तास तुम्हाला चालवायचा आहे तर भारतासाठी तुम्ही डेडिकेट करून कुठल्या ह्या गोष्टी ह्यांच्या बघितल्यामुळं आपण ओव्हरऑल एक पाहूया. आपण social media इन्फ्लुएन्सर म्हणतो किंवा हे डिजिटल इन्फ्लुएन्सर म्हणतो, मीडिया म्हणतो, ह्यांच्या कुठल्या गोष्टींमुळं एखादा माणूस प्रेरणा घेऊन त्याच्या आयुष्यामध्ये त्यानं काहीतरी चांगलं केलं, अशी किती उदाहरणं सांगता येतील आपल्याला. उलट घर बसल्या बसल्या ह्यांच्या मालिका आणि ह्या बातम्या ह्या वाचून मंडळींचं मनस्वास्थ्य दिवसेंदिवस बिघडत चाललं आहे आणि फ्रस्ट्रेशन येतं लोकांमध्ये. मी असं म्हणत नाही की सगळीकडं फार उत्तम उत्तम सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत वगैरे, असा कदापि मला म्हणण्याचा माझ्या भावार्थ नाही आहे. पण उडदामाजी काळेगोरे शेवटी त्यामधूनच चांगलं शोधून ज्यानं प्रेरणा मिळेल, ज्या गोष्टीमुळं प्रेरणा मिळेल, आपल्या सैन्यदलाचं मनोबल कसं असतं, एखाद्या चांगल्या उत्तम चालणाऱ्या शाळांमध्ये मनोबल कसं ठेवलं जातं, शिक्षकांचा विद्यार्थ्यांशी व्यवहार कसा असतो, कारण ह्या दोन गोष्टीच जास्त इन्फ्लुएन्शियल आहेत. मला हे इन्फ्लुएन्सर वगैरे बिलकुल कदापि इन्फ्लुएन्सर वाटत नाहीत, फक्त मनावर आघात करणारी ही मंडळी आहेत. जे मी मागच्या काही भागांपूर्वी म्हटलं होतं की फ्लोटिंग माइंड जे असतं, चलबिचल मन जे असतं, त्याला खतपाणी घालून त्याला उकसवायचं कसं आणि नको त्या चुकीच्या दिशेला वळवायचं कसं, हे प्रयत्न ह्यांच्याकडून चाललेले आहेत. कन्स्ट्रक्टिव्ह काम हे ह्या स्वरूपामध्ये कधी झालेलं आहे आपण जरा विचार करून बघा. आपण प्रत्येकानं आपल्या आपल्या आयुष्याविषयी विचार करावा. जर आपण थोडक्यात आपल्या संबंधित जर थोडासा साक्षेप टाकला आपण, तर आपल्यावर निश्चितच आपल्या आईवडिलांचे, आपल्या गुरुजनांचे, शिक्षकांचे आणि गुरुजनांचे हे झालेले संस्कारच आपल्या लक्षात शेवटपर्यंत राहतात. आपले जे अगदी विशेषतः अगदी मी सांगतो, वैयक्तिक अनुभवावरून सुद्धा सांगतो, एखाद्या कॉम्पिटेटिव्ह ठिकाणी देखील प्रोफेशनल वातावरण जिथं आहे, अगदी आपण इंजिनिअरिंग एज्युकेशन धरू, अशा ठिकाणी एखादा मित्र भेटणं ज्याच्याशी आपण कुठलाही आडपडदा न ठेवता बोलू शकू, असा मित्र भेटणं आणि असणं आणि ते संबंध तसे सतत कायम राहणं, म्हणजे त्या व्यक्तीनं जे बोललं आहे ते ह्या व्यक्तीला त्याच्यावर अविश्वास वाटू नये आणि ह्या व्यक्तीनं जे बोललं त्या व्यक्तीला ह्या बोलण्याबाबत अविश्वास मनात निर्माण होऊ नये, असू नये, येऊ नये. ह्याच्यासारखं मोठी क्रेडिटेबिलिटी नाही, ह्यासारखं साध्य दुसरं नाही आजच्या, विशेषतः आजच्या ह्या सो कॉल्ड कॉम्पिटेटिव्ह काळामध्ये. जर निर्भेळपणानं आपण dedicated to the work and your legs are on your ground ह्या दोन गोष्टी जर पाळल्या, जसं लोकमान्य म्हणायचे की इंग्रज सरकारला त्यांनी उद्देशून म्हटलं होतं की इंग्रज सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, खरोखर आजच्या काळात देखील वारंवार आपल्याला हे वाक्य उच्चारायला हवं कारण अशा थोर मंडळींनी जे करून ठेवलेले आहे त्या काळामध्ये एखादं पत्रक उभं करणं, निर्माण करणं, पत्रकाची संकल्पना मांडणं, निर्माण करणं, त्यासाठी पैसा जमा करणं, उभा करणं, आपल्या स्वतःच्या कुटुंबावर इतके आघात होत असताना देखील आणि त्यात निक्षून सांगणं त्या परकीय सत्तेला की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हे मीडियाचं काम झालं. किंवा रामशास्त्री प्रभुणेंचं मी एकदा उदाहरण दिलं होतं. सत्ताधीशांच्या खाली काम करत असताना देखील त्यांना ठणकावून सांगता आलं पाहिजे. आपल्या यंत्रणा आपण बघा, आपण विचार करा, ह्याच्याविषयीच मी मागेही बोललो होतो. कारण दोन ब्लॉगमध्ये मला फार छान माहिती मिळाली. एक दिल्लीमधले पत्रकार आहेत, त्यांच्यात आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यास करणाऱ्या एक लेडी आल्या होत्या. त्यांचा सरनेम काहीतरी मोदीच असं होतं. त्यांनी इतकी फार खराब गोष्ट सांगितली, म्हणजे कुठंपर्यंत यंत्रणा ह्या अंतर्गत यंत्रणा किंवा ह्या ह्याच्यापुरतं मर्यादित नाही आहे. एका फॉरेन एम्बेसीमध्ये काम करणाऱ्या एक लेडी IFS officer होत्या. त्यांनी ज्या देशामध्ये त्यांचं पोस्टिंग झालं तिथं आपल्या स्वतःच्या मुलाच्या नोकरीसाठी त्यांनी लॉबिंग चालू केलं होतं तिथल्या लोकांना. आणि भारतीय एका मोठ्या उद्योगपतीला जे तिथं राहत होते, भारतात NRI म्हणून ते भारतात काही उद्योग करत होते, टायअप होते त्यांचे, आणि तिथल्या लोकल लोकांना जे इन्फ्लुएन्शियल होते त्यांना यांनी लॉबिंग करायचा प्रयत्न केला. म्हणजे कोणत्या स्तरावर ही मेंटॅलिटी गेली, स्वार्थ किती खाली कमरेचं सोडून डोक्यापर्यंत गेला आहे ह्याचा आपण विचार करू शकतो. ह्या यंत्रणा ज्या निर्बुद्ध यंत्रणा आहेत खरोखर, आणि जे मध्यंतरी घडलं एका यंत्रणेबाबत ते खरोखर ते जो स्वैर त्यांचा जो आचार चाललेला आहे, स्वैराचार त्यांनी मांडला आहे, त्याला खरोखर एका दृष्टीनं ते योग्यच म्हणायला हरकत नाही. कृती योग्य नसेल पण त्याचा निषेध नोंदवणं, कारण अगदी आपल्याला मी आत्ता जसं लोकमान्यांचं उदाहरण दिलं, इंग्रज काय कोणी फार दयाळू लोक वगैरे नव्हते, त्यांच्या सत्तेच्या विरोधात जे काम करणारे मंडळी आहेत त्यांचा घात ते कसा, क्रांतिसिंह वासुदेव बळवंत फडक्यांचा त्यांनी कसा घात केला, त्यांना बाहेर नेऊन तिथं त्यांचं शवसुद्धा पाहायला मिळालं नाही भारताला. तर अशा यंत्रणेविरुद्ध निक्षून सांगणारे, त्यांना ठणकावून सांगणारे, त्यांच्या त्या न्यायालयांमध्ये भाग घेणारे आणि त्यांनाही आपला मुद्दा पटवून देणारे अशी मंडळी आज खरोखर निस्पृहपणाने काम करणारी मंडळी आज यंत्रणेमध्ये फार कमी आहेत, जवळजवळ नसल्याच जमा आहे. म्हणून आपली दुरावस्था आहे. आपली शहरही बकाल जी झालेली आहेत, रस्त्याबाबत म्हणा, पाणीपुरवठ्याबाबत किंवा नागरी सुविधा ज्या काय पाहिजेत, वेस्ट डिस्पोजलबाबत, मैल्याबाबत, मेडिकल वेस्ट डिस्पोजलबाबत, एन्व्हायरमेंटबाबत, अदरवाईज जेवढा येणारा पैसा वरून येतो, ज्या कारणासाठी येतो, आज देखील प्रचंड प्रमाणावर पैसा येतो, GSTमधून जातो, GSTमधून परत त्याचा परतावा दिला जातो, पण तो येणारा पैसा योग्य कारणावर जर गेला असता तर नंदनवन झाला असता आपला. आणि नंदनवन मी अशा अर्थानं पुन्हा म्हणतो की विकास म्हणजे परत केवळ रस्ते नव्हे, आहे ह्या शहरांमध्येच, आत्ता वसलेल्या शहरांमध्येच नागरी सुविधा कशात योग्य पद्धतीनं दिल्या जातील, कार्यान्वयन होईल त्यांचं आणि त्यांचं संचालनसुद्धा केलं जाईल पोस्ट इन्स्टॉलेशन काळामध्ये. इन्स्टॉल झाल्यानंतर त्यांचं रनिंग इन कसं राहील व्यवस्थित सुनियोजित पद्धतीनं, कुणी कुणाच्या मागं न लागता. आज आपल्याला वेस्ट डिस्पोज करणारी घंटागाडी यावी म्हणून फोन करून मागं लागावं लागतं, तुम्ही येऊन घेऊन जावा म्हणून. अदरवाईज लोक वाटेत कुठेही फेकतात. ह्या अशा सगळ्या काही इन्फ्लुएन्शियल गोष्टी आहेत. कलाक्षेत्रात मी थोडंफार उल्लेख केला त्याचा, तिथं फारसं घेण्यासारखं काय नाहीच आहे. आजच्या काळामध्ये तर जे दादासाहेब फाळकेंनी चालू केलं किंवा जे आपल्या महाराष्ट्रामध्ये मूळ कला होती, जी नाट्यसंगीत, संगीत नाटकं होती किंवा नाट्यसंगीत होतं किंवा जी गायनशैली गायनकला होती, रागधरी गायनकला वगैरे किंवा सुगम संगीत वगैरे होतं, इथंपर्यंत गोष्टी ठीक होत्या. दिवाळीला, आता दिवाळी चालू झालेली आहे, दिवाळीला सकाळी उठल्या उठल्या त्या काळात असुविधा प्रचंड असत होत्या. नळाला पाणी येईल त्यावेळेला पुढचे अभ्यंग स्नानाची तयारी करायची अशी अवस्था असताना देखील वडील शिक्षक पण लवकर उठून अगदी बंब असायची त्या काळामध्ये, ज्याच्यावर पाणी तापवलं जायचं आणि त्या ह्याच्यावर पाणी आल्यानंतर तापवून वडील लगबगीनं तेल लावून भावा-बहिणींना आम्हाला आंघोळ घालायचे. पण ती जी रया होती, तो जो आस्वाद होता, तो आजच्या ह्या मार्केटिंगच्या ह्या आणि बिभत्स ह्या दर्शन संस्कृतीमुळं कुठंतरी लयाला गेल्यासारखा वाटतो. हे खेदानं म्हणावंसं वाटतं. पण तरी देखील आपण पर्यावरणपूरक फटाके प्रमाणबद्ध वाजवून आपण योग्य पद्धतीनं एकमेकाला आनंद देऊन जास्तीत जास्त आपल्या परीनं इतर जण काय करतात त्यांच्या सणाला हे आपण न बघत बसता, किंवा आव्हान कोणी केलं, आवाहन कोणी केलं आपल्याला की अमुक करा तमुक करा, उपदेश द्यायचा प्रयत्न केला, जे स्वतः पाळत नाहीत ते नॉर्मली दुसऱ्यांना उपदेश देत असतात, अशा लोकांकडे डोळेझाक करून, कारण आपली ही संस्कृती नव्हे की एकानं कार्य म्हटलं की दुसऱ्यानं त्याला त्या पद्धतीनं त्या भाषेत उत्तर द्यावं, ही आपली संस्कृती, मूळ संस्कृती नव्हे. सोशिकपणा, टॉलरन्स, सभ्यता, आदर हे मूळ यामधले पैलू आहेत आपले. ते आपण ह्या आता दीपपर्वाच्या निमित्तानं ते जपायचा प्रयत्न करूया आणि निश्चितच आपल्याला आपल्या भारतवर्षाला एक अतिशय महान राष्ट्र झालेलं आपल्या डोळ्यादेखत बघायचं आहे, ही आपण कामना ठेवूया आणि आपण त्या दृष्टीनं सर्वजण प्रयत्न करूया, ही आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण जरूर याच्यावर विचार करावा. मतं आपल्याला योग्य वाटली असतील तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा हे चॅनल. आज इथं थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना आपल्याला धन्वंतरी, आज धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती, त्याबरोबर आज गुरुद्वादशीसुद्धा, त्यानंतर उद्यापासून परवा दिवशी नरक चतुर्दशी आणि तिथून येणारा पुढचा काळ, ही दिवाळी आणि येणारा भविष्यकाळ हा आपल्या सर्वांना अतिशय निरोगी आरोग्य मिळावं आणि उत्तम सुबत्तता नांदावी आपल्या सर्वांच्या घरामध्ये, ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आज थांबतो. जय हिंद.